नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या जी न्यायालयीन भरती चालू आहे त्या भरती संदर्भात आज आपण बोलणार आहोत. अ, सध्या मुलं जी प्रॅक्टिस करतात ते त्यांच्या मनामध्ये खूप सारे वेगवेगळे प्रश्न उद्भवतात. अ, जसे की पहिला प्रश्न म्हणजेच की, अ, परीक्षा जी आहे ती ऑफलाईन होणार की ऑनलाईन होणार, त्याच्यानंतर परीक्षेमध्ये आम्हाला हार्ड कॉपी मिळणार की सॉफ्टवेअरवर आमचा पेपर घेतला जाईल, म्हणजे टायपिंग जी परीक्षा आहे ती. त्यानंतर फॉन्ट कोणता असणार आहे परीक्षेमध्ये, I S M की कृतिदेव. आणि आत्ताच मला म्हणजे कमेंट ॲक्च्युली मला आली होती की लिब्रा ऑफिस आणि उबंतू ह्या सॉफ्टवेअर्समध्ये सुद्धा एक्झाम याच्या अगोदर घेतल्या गेलेल्या आहेत, मग नक्की कोणत्या याच्यामध्ये एक्झाम होणार आहेत, असे खूप सारे मुलांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि आजपासून जी आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, म्हणजे पंधरा मार्चपासून जी आहे ती acharsanhita लागू झालेली आहे. मग पुन्हा एक नव्याने एक प्रश्न उद्भवतो की मग आता acharsanhita जर लागली तर मग आपली परीक्षा होईल की नाही होईल. त्याच्यानंतर बऱ्याच दिवसापासून लागलेला जो प्रश्न आहे, म्हणजे जो, अ, डोक्यामध्ये फिरत असेल तुमच्या, की फर्स्ट लिस्ट तर आली आमची, पण सेकंड लिस्ट कधी येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला जो प्रश्न आहे म्हणजे ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं मी एकत्र सांगणार आहे, म्हणजेच काय की ऑफलाईन की ऑनलाईन, हार्ड कॉपी की सॉफ्टवेअर आणि I S M की कृतिदेव. ओके, तर आता पहिला जो प्रश्न आहे की तुमचं ऑफलाईन की ऑनलाईन होणार आहे. तर मागे ज्या काही <clears throat> exam झाल्या होत्या त्या ज्या एक्झाम होत्या ते माननीय जे काही आपल्या न्यायालय आहे, district authority, okay, district court authority यांनी घेतल्या होत्या. मग जर हे जर लोकं जर, अ, एक्झाम जर घेतात ते, तर मग त्या त्यांची पद्धत कशी होती की ते आपल्या कृतिदेव फॉन्टमध्ये घ्यायचे आणि प्लस ती ऑफलाईन असायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी आहे ती हार्ड कॉपी दिलेली असायची. आणि म्हणजे कसं एका बाजूला तुमच्या हार्ड कॉपी असायची, ती समोर बघून तुम्हाला काय करायचं असायचं, टाईप करायचं असायचं, किंवा तुम्हाला सॉफ्टवेअर दिला जायचा, म्हणजे कसं की वर तुमचा जो आहे पूर्ण क्वेश्चन म्हणजे तो जो पॅसेज आहे तो टाईप करण्यासाठी तुम्हाला दिलेला असायचा आणि खाली जे आहे ते तुम्हाला आन्सर तुमचं टाईप करायचं असायचं. आता मुलांच्या मनामध्ये हा संभ्रम झाला नसता, पण त्याला एकमेव कारण आहे की तुमची जी आत्ताची जी काही परीक्षा होती, जी तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट होती, ती टी सी एसनी घेतली आणि टी सी एसनी परीक्षा घेतली, त्याच्यामुळे हे जे सगळे काही प्रश्न आहेत ते तुमच्या डोक्यामध्ये उद्भवतात. ते काही काही मुलं तर मला असंही विचारतात, मॅडम टी सी एस म्हणजेच काय? अरे टी सी एस जी आहे ती एक कंपनी आहे की ज्यांचा गव्हर्नमेंटच्या सोबत जो काही एक टायअप आहे आणि ते जे तुमच्या काही ॲप्टिट्यूड टेस्ट आहेत किंवा तुमचे जे काही टायपिंग स्किल जे काही होतात ते म्हणजे टायपिंग टेस्ट जे काय होतात ते ती लोकं फक्त ते काय करतात ते कंडक्ट करतात ते, बस एवढाच त्यांचा संबंध आहे. पण आता गोंधळ तोच आहे की त्यांनी एक्झाम घेतल्यामुळे म्हणजे नक्की मुलांना कळत नाही आहे की नक्की काय होणार आहे आणि कशी एक्झाम होणार आहे.
तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की एक्झाम ऑफलाईन झाली किंवा ऑनलाईन झाली, त्यांनी तुम्हाला हार्ड कॉपी दिली किंवा ते त्यांनी जर तुम्हाला सॉफ्टवेअरवर घेतलं तर तुम्हाला एवढंच करायचं आहे, टायपिंग. तुम्ही तुमची जी काही टायपिंग आहे ती रेग्युलर चालू ठेवा, त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. नाहीतर जाऊ दे अजून कुठल्याही गोष्टी क्लिअर होत नाही आहेत म्हणून तुम्ही शांत बसणार आणि ज्या वेळेला तुमच्यासमोर तो आपला आता येणाऱ्या काही दिवसामध्ये नोटिफिकेशन येईल त्यावेळेला तुमचा गोंधळ उडेल. ओके, आता राहिला प्रश्न I S एममध्ये होणार की कृतिदेवमध्ये होणार, तर I S M आणि कृतिदेव यांच्यामध्ये जास्त फरक नाही आहे. तर तुम्ही काय करायचे, तुम्ही दोन्ही फॉन्टमध्ये प्रॅक्टिस चालू ठेवा. मग आता दोन्ही फॉन्टमध्ये प्रॅक्टिस कशी चालू ठेवणार? आता I S M जो आहे त्या I S M सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची शॉर्टकट की वापरायची नाही आहे अल्ट दाबून, जसं तुम्ही कृतिदेवमध्ये करता त्या पद्धतीने. तर I S M तर सोपं आहे. राहिला प्रश्न कृतिदेवचा, तर मी आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये पण कृतिदेव रिलेटेड मी व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही फक्त ह्या दोन्ही गोष्टींची प्रॅक्टिस ठेवा. म्हणजे जरी आता येणाऱ्या काळामध्ये जर तुमची नो हे नोटिफिकेशन जरी आलं तरी तुमची गडबड नको व्हायला. आणि प्लीज तुम्ही ह्या गोंधळामध्ये राहू नका, कारण गोंधळामध्ये जर राहणार तर काहीही होणार नाही. ओके, आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल. जोपर्यंत आपल्याला नोटिफिकेशन येत नाही आहे तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी शांत राहा आणि फक्त आणि फक्त आपल्या प्रॅक्टिसवर कॉन्सन्ट्रेट करा. सध्या तरी मी तुम्हाला एवढंच सांगेल. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की याच्यामध्ये आता आजपासून acharsanhita लागू झालेली आहे, म्हणजे पंधरा मार्चपासून. आता तुम्हाला माहीतच असेल की दोन हजार चोवीसचं जे काही इलेक्शन आहे ते लवकरच येत आहे. तर मग त्याच्यामध्ये जे आहे त्या आचारसंहिताचा तुमच्या परीक्षेवर काही परिणाम होईल का? तर नाही. छोट्या म्हणजे वाक्यामध्ये जर तुम्हाला जर सांगायचं झालं तर त्याचा काहीही तुमच्या परीक्षेवर परिणाम होणार नाही आहे. फक्त तुमचे जे पेपर जो आहे तो जर ज्या दिवशी इलेक्शन असेल, जर त्या दिवशी जर तुझा तुमचा जर पेपर जर लागला तर तो होत नाही. पण जर ज्या दिवशी इलेक्शन नसेल तर त्या दिवशी जर तुमचा जर पेपर जर असेल तर तो होऊन जातो. त्यामुळे निश्चिंत राहा. त्याच्यानंतर रिझल्टही लावता येतो आचारसंहितामध्ये, तसं त्याचा काहीही परिणाम होत नाही आहे. आन्सर की तुमची जी उत्तरपत्रिका आहे ती सुद्धा देता येते. जाहिरात जर आधीच वेळापत्रकामध्ये असेल तर ती सुद्धा देता येते. ओके, सरळ सेवा जी काही जाहिरात आहे ती वेळापत्रकामध्ये नसतात म्हणून त्या देता येत नाही आहेत. आणि जे नियुक्तीपत्र आहे ते फक्त आचारसंहितामध्ये तुम्हाला देता येत नाही आहे, पण बाकी जे आहे ते परीक्षा मात्र तुम्ही होणार. आता जर समजा जर तुम्हाला असा प्रश्न पडला की बाबा acharsanhita लागू होणार आणि माझी परीक्षा होईल की नाही, तर असा मनामध्ये त्याच्या बाबतीतही तुम्ही संभ्रम ठेवू नका प्लीज.
तुम्ही फक्त एकच गोष्ट करायची आहे, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. याच्या व्यतिरिक्त वेगळं काहीही करायचं नाही आहे. कुठल्याही अफवा किंवा कुठल्याही काही गोष्टी आहेत त्यांच्यावर सध्या तरी तुम्ही दुर्लक्ष करा. आणि जे काही आहे, कारण I S M मी तुम्हाला याच्यासाठी बोलते कारण आम्हीसुद्धा शुअर नाही आहेत. तुम्ही बघितले असेल, जसं माझा तुम्ही व्हिडिओ पाहता ते तसं अनेक लोकांचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिलेले असतील. सगळे लोक जे आहेत ते सध्या अंदाजच दाखवतात, ते कुणीही शुअर सांगत नाही आहे. त्याचं एकमेव कारण आहे की अजून कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रिक्ट कोर्टाकडनं तुम्हाला पत्र, म्हणजे पत्र म्हणजेच काय की नोटिफिकेशन आलेली नाही आहे आणि जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत कोणीही शुअरली सांगू शकत नाही आहे. म्हणून जर आता आपल्याला असं वाटतं की बाबा I S M करायचा की नाही करायचा, कृतिदेव करायचा की नाही करायचा, तर माझं तर स्पष्ट मत आहे तुम्ही दोन्ही फॉन्टमध्ये तुमची समान प्रॅक्टिस ठेवा, म्हणजे येणाऱ्या या काही काळामध्ये तुमचा गोंधळ उडणार नाही. कारण आपण खूप मेहनत घेऊन तुम्ही इथपर्यंत आलेले आहात आणि थोड्या गोष्टीसाठी ते आपल्या हातातून जायला नको. कारण तुम्हाला हेही माहिती आहे, जर तुम्ही मराठी स्किल टेस्टमध्ये म्हणजे मराठी टायपिंगमध्ये जर पास होता ते तरच आपल्याला इंग्लिश देता येते. मग मराठीचा हा जो गोंधळ आहे तो प्लीज प्लीज डोक्यातून काढून टाका आणि फक्त आणि फक्त प्रॅक्टिसवर तुमच्या कॉन्सन्ट्रेट करा. अजून जर तुम्हाला माझ्याकडनं काही मदत लागत असेल, जर तुमच्या विषय तुमच्या मनामध्ये ह्या परीक्षेबद्दल जर काही जर शंका जर असतील तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच त्याचा अभ्यास करून आणि मग तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि तसंही मी मागचा व्हिडिओ टाकल्यापासून आपले जे स्टुडंट्स आहेत किंवा आपले जी मुलं आहेत जे माझा व्हिडिओ पाहतात ते ते माझ्या कमेंटची सुद्धा वाट पाहत नाही आहे. जर कोणी जर कमेंट जर केले तर ती मुलं त्यांना उत्तर देतात ते, म्हणजे त्या इतर जे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा ते योग्य गाईड करतात आणि खरंच ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. हां, त्याच्यानंतरचा आता तुमचा महत्त्वाचा प्रश्न की आपली सेकंड लिस्ट कधीपर्यंत येईल. तर मी माझ्या काही जो काही म्हणजे आढावा घेतलेला आहे किंवा काही लोकांना विचारलं वगैरे तर त्यांच्यामार्फत मला असं समजलं आहे की पंधरा मार्च ते वीस मार्च या कालावधीमध्ये कधीही तुमची सेकंड लिस्ट जी आहे ती पब्लिश होऊ शकते. तर मग आज जर पंधरा ते वीस मार्च म्हणजे आजपासून, आज पंधरा आहे तर पंधरा ते वीस मार्चपर्यंत जर कधीही लिस्ट येणार असेल तर मग तुम्हाला तेवढ्याच जोमाने प्रॅक्टिस करायची आहे. या कुठल्याही गोष्टीवर तुम्ही लक्ष देऊ नका आणि फक्त प्रॅक्टिसवर तुमचं लक्ष द्या. जर तुम्ही दिवसातून दोन तास जर प्रॅक्टिस जर करत असाल, बाय the way दोन तास प्रॅक्टिस करण्याचे हे दिवस नाही आहेत, तुम्ही जास्त वेळ प्रॅक्टिस करा. मी फक्त एक तुम्हाला एक्झाम्पल देते. जर तुम्ही दोन तास जर प्रॅक्टिस जर करत असाल तर एक तास तुम्ही I S M फॉन्टवर करा आणि एक तास जो आहे तो तुमच्या कृतिदेव फॉन्टला द्या. ओके, सध्या तुम्ही काहीही लक्ष देऊ नका, फक्त आणि फक्त तुमचा स्पीड वाढवण्यावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. मग तो स्पीड कृतिदेवमध्ये असू दे किंवा तो स्पीड तुमचा I S एममध्ये असू दे. कुठलीही गोष्ट कधीही फुकट जात नाही, आज नाही तर उद्या कधी ना कधी त्या प्रत्येक गोष्टीचा फायदा होतो. ह्या गोष्टीवर तरी तुमचा विश्वास असेलच ना? नक्कीच असेल, कारण जर विश्वासच नसेल तर आपण इथपर्यंत पोहोचलोच नसेल. मी एवढंच सांगेल की चांगला विचार करा आणि थिंक पॉझिटिव्ह. कुठल्याही निगेटिव्हिटीला तुमच्या डोक्यामध्ये तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका.
मी जे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते ते जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला बऱ्याचशा मुलांचे कमेंट्स आले होते की मॅडम एक पूर्ण जोड शब्दांचा व्हिडिओ बनवा म्हणून. ॲक्च्युली हे आचारसंहिताची मला न्यूज कळल्यानंतर मी पहिल्यांदा हा व्हिडिओ अपलोड करत आहे. पुन्हा मी कदाचित काही तासामध्ये किंवा काही वेळामध्ये मी तुमच्यासाठी तो बनवलेला जोड शब्दांचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे. आता हे जे जोड शब्द आहेत किंवा मी जे तुम्हाला पूर्णविरामचा व्हिडिओ वगैरे दिलेला आहे किंवा इतर काही गोष्टी दिलेल्या आहेत, जर तुम्ही थोडीशी जर मेहनत जर घेतलीत तर ते आपल्या आय जो काही फॉन्ट आहे कृतिदेवचा त्याच्या इन्सर्ट म्हणजे जे वर्डमध्ये जो आहे इन्सर्टमध्ये सिम्बॉलमध्ये सगळे तुम्हाला शॉर्टकट कीज दिलेले आहेत. पण कधीकधी ते आपल्याला शोधता येत नाही किंवा कधीकधी तुम्ही गडबडीमध्ये असता, मला नाही माहिती त्याचं काय कारण आहे, पण तरीसुद्धा तो मी व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. थोड्या वेळामध्ये किंवा कदाचित मी संध्याकाळपर्यंत वगैरे तो व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर त्याच्याने तुम्हाला मदतच होणार आहे, कारण ते रेडीमेड मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. आणि प्लीज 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 पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल, प्रॅक्टिस करा. बाकी इतर कुठल्याही गोष्टीवर गोष्टीने तुमचं मन खट्टू होऊ देऊ नका किंवा तुमचं जी काही हिंमत आहे ती कमी होऊ देऊ नका. आणि काही जर तुम्हाला जर अडत जर असेल तर आम्ही लोकं आहोतच, तुम्ही मला मेसेज करा, कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्या गोष्टीमधून तुम्हाला सोल्युशन काढून देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.